Hi guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी छान अशी रेसिपी, ती म्हणजे घावणे चटणी आणि गोड रस. आणि ही अशी रेसिपी आहे जी सगळ्यांनाच खायला जास्त आवडते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीकडे वळूयात. चला तर मग गाईज, आपण त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. दोन ग्लास रात्रभर भिजत घातलेले तांदूळ. तर ह्यासाठी तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकतात, पण जर रेशनचे तांदूळ वापरले तर घावणे अगदी चांगले होतात. मी इथे रेशनचे तांदूळ वापरले आहेत. आता हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊयात. गाईज, हे बघा, पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. तर गाईज, अशा प्रकारे मी सगळे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेतले आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एवढं पातळ करून घेतलं आहे. आणि ह्यामध्ये आता आपण चवीपुरते मीठ टाकून त्याचे घावणे तयार करणार आहोत. तर गाईज, गॅसवर आपण तवा गरम व्हायला ठेवला आहे. तर अशा प्रकारे आपण घावणे काढून घेऊयात. त्यावर एक मिनिट झाकण ठेवूयात. साईडने सुटल्यावर परतून घ्यायचा. एकदा परतून घेतल्यावर परत एकदा परतायचं. अशा प्रकारे घडी घालायची. पाहू शकता तुम्ही. गाईज, अशा प्रकारे आपण सगळे घावणे करून घेऊयात. असे मी सगळे घावणे बनवून घेतले आहेत. तर गाईज, आता आपण घावण्यासोबत खाण्यासाठी चटणी आणि रस बनवणार आहोत, त्याचीसुद्धा रेसिपी पाहूयात. गाईज, आपण घावण्यासोबत खाण्यासाठी जो गोड रस करणार आहोत त्याचं साहित्य पाहूयात. एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे, दीड चमचा वेलची पूड, एक मीडियम साईजची वाटी ओल्या नारळाचे खोबरे, पाव चमचा जायफळची पूड. आता आपण हे खोबरं मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर गाईज, हे बघा, मी जे ओलं खोबरं होतं ते मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. आता आपण त्याचा गाळणीमध्ये रस काढून घेऊया. आपण हे जे खोबरं आहे ते बारीक वाटून घेतलं होतं त्याचा रस काढून घेऊयात. आता थोडं पाणी टाकून परत एकदा रस काढून घेऊयात.
बघू शकता अशा प्रकारे रस काढून घेतला आहे. तर गाईज, एका पातेल्यामध्ये आपण एक कप पाणी उकळायला ठेवलं आहे. आता आपण त्यामध्ये हा गुळाचा किस घालून गूळ वितळून घेऊयात. त्यामध्ये जायफळ आणि वेलचीपूड टाकून थंड व्हायला द्यायचं आहे. जे आपण पाण्यामध्ये गूळ वितळून घेतलं होतं ते पंधरा मिनटं थंड होऊ दिलं आहे. आता त्यामध्ये आपण हा रस ओतून घेऊयात आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. तर गाईज, पाहू शकता तुम्ही आपला गोड रस किती छान असा तयार झाला आहे. आपण ज्या तांदळाच्या किंवा नाचण्याच्या ज्या शेवया बनवतो ना त्याच्यासोबत सुद्धा हा रस खायला छान लागतो. जशी आपण घावण्यासोबत खायला गोड्या रसाची जशी रेसिपी पाहिली तशीच आता आपण चटणीची सुद्धा रेसिपी पाहूया. तर चटणीसाठी लागणारे साहित्य पाहून घेऊयात. एक वाटी ओल्या नारळाचे खोबरे, दोन हिरव्या मिरच्या, चार पाच लसूणच्या पाकळ्या, थोडी ओली कोथिंबीर, चिंच, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा जिरे, चवीपुरते मीठ. आणि ह्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं. तसेच गाईज, जिरा आणि मोहरीचा वापर आपल्याला तडका देण्यासाठी करायचा आहे. तर आता आपण जिरा आणि मोहरी सोडून हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता एका प्लेटमध्ये हे सर्व साहित्य मिक्स करून घेते. खोबरं, मिरची, लसूण, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, साखर आणि चिंच हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊयात. तर हे बघा गाईज, अशा प्रकारे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण जिरा आणि मोहरीचा तडका देऊयात. गाईज, असा आपण तडका देऊयात. अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. तर गाईज, फायनली आपली रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो गाईज, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.